Hey guys, what everybody, please start new vlog. तर जसं तुम्ही लोकांनी पहिला पार्ट बघितला होता, त्यात मी विरारचा महाराजा, I mean विरारचा राजा आणि हा स्टेशनचा राजा वगैरे आम्ही सगळे दाखवले होते आणि आपला संतनगरचा पण दाखवला. आज मी आलो आहे इथे गरिबांचा राजा बघायला सेकंड पार्टमध्ये. तर जाऊया आपण आतमध्ये. मम्मी आणि माझ्यासोबत आले मम्मी, दक्ष, आर्या वगैरे. मी दाखवतो तुम्हाला. तर गाईज, मी आता गरिबांच्या राजाच्या मंडपातनं बाहेर आलो आहे आणि आता समोरच आहे विरारचा महाराजा. मी तुम्हाला दाखवतो. हा बघा विरारचा महाराजा. I mean हे सगळे गणपती बाप्पा सग एकदम लाईनीत आहेत. जसं गरिबांचा राजा, विरारचा महाराजा फूड आणि त्याच्या पहिले मला दिसला होता विरारचा सम्राट. आता आपण जाऊया विरारचा महाराजाला. दक्ष, मम्मी, आर्या. गाईज, तो बघा विरारचा महाराजाचा मंडप. तर आपण आता पटापट जाऊया. काय मी आता मी अजून नाही थांबू शकत विरारचा महाराजा बघण्यासाठी. चला जाऊया लवकर लवकर. बघा विरारचा महाराजाचा मंडप. आता आपण आज जाऊया. आणि I think line आहे, मला तर असं वाटतं. गाईज, हा आम्हाला हा दादा आम्हाला घेऊन आला या दुसऱ्या लाईन. आणि हा विरारचा महाराजा. गाईज, हा विरारचा महाराजा.
तर गाईस, विरारचा महाराजा समोरच आहे. हा बघा, हा विरारचा महाराज आहे. आणि मी तुम्हाला सांगतो आम्हाला एंट्री डायरेक्टली कशी भेटली नंतर, पण आधी तुम्ही विरारचा महाराजा बघा. हा डूट विरारचा महाराजा. भाई, लालबागचे दर्शन इथेच झाले लिटरली. लालबागला जायची भाई गरजच नाही, कारण लालबागचे दर्शन इथेच झाले विरारमध्ये यार. मम्मी, कसं वाटतंय? डूड, मी रिअली विरारच्या महाराजाच्या पायाशी आहे. खूप म्हणजे इच्छा होती की विरारच्या राजा महाराजाला यायची आणि आज आलोय.
अरे वार सुट्टी.
बस काय भाई.
ह्याला गेला होता, ह्याला गेला तो तो मेन आहे, तो आमचा मित्र आहे. इकडे इकडे इकडे. हा आमचा सपोर्टर आहे. हा हा.
कशाला बघतोस रे तू?
आम्ही तिघं.
हा, आम्ही तिघं.
एक मिनिट. तर आता जाऊया बाहेर, चला. तर काय, ह्या दादामुळे आम्हाला डायरेक्टली दर्शन भेटलंय या आणि या दादामुळे. तर thank you दादा.
जे तुमच्या यूट्यूबचं Channel आहे ना, ते ते आणि इंस्टाग्रामवर टाकणार तुम्ही.
Thank you. हा. हा.
ते विरारच्या महाराजा चॅनलचा Q R Q R code आहे इंस्टाचा, ते क्यू आर कोड करा आणि तो चॅनलला टॅग करा.
ओके, चालेल. Thank you दादा.
तर गाईज आता आपण महाराजा झाला, गरिबांचा राजा झाला, आता मी आलो आहे विरारचा सम्राट बघायला. आणि ती मूर्ती लिटरली मला खूप टाईमपासनं बघायची होती, कारण ती मूर्ती मी फक्त फोटोमध्ये बघितली तर मला एवढी आवडलेली ना, आणि ती आता मी मूर्ती एकदम फेस टू फेस बघणार आहे. तुम्ही तुम्हाला पण दाखवतो. चपला काढतो. हा आहे विरारचा सम्राट. लिटरली एक नंबर मूर्ती आहे. हे बघा, एक नंबर आहे भाई लिटरली. तर गाईज विरारचा सम्राट झाला, महाराजा झाला, गरिबांचा राजा झाला आणि या तिघांचे दर्शन एकदम नीट आणि व्यवस्थित झाले. आणि भाई लालबागला यावर्षी जायचं होतं, पण मला नाही वाटत की जायला भेटेल, कारण आता मी असं म्हणजे ऐकलं की आजपासनं दर्शन बंद झालेत, कारण ते आता तयारी करतायत त्याची विसर्जन वगैरेची, असं म्हणजे मी न्यूजमध्ये असं ऐकलेलं, तर काय माहिती नाही आता काय आहे. पण मी भाई विरा लालबागच्या राजाचं दर्शन मी इथेच केला. विरारचा महाराजा तोच लालबागचा राजा, भाई सेम मूर्ती आहे, काही फरक नाही भाई, लिटरली खूप मस्त आहे मूर्ती. आणि आता विरारचा सम्राट पण मस्त आहे. तर गाईज मम्मीला विरारचा राजा बघायचा होता, त्यामुळे मी मम्मीला विरारचा राजा दाखवायला घेऊन आलोय, पण मी तर बघितलाय, त्यामुळे परत एकदा आपण शूट घेऊया विरारच्या राजाचा. आणि यावेळेस हा आपल्याला घेऊन जाणार आहे विरारच्या राजाचा हे करायला, तर जाऊया चला.
ऑल राईट गाईज, मी मम्मी आम्ही सगळे घरी आलो. आता मम्मीला विचारूया कसं वाटलं. एक एक थांब, माझं हां माझं सेटअप हां
बंद करा.
कसं वाटलं?
मस्त वाटलं, छान वाटलं,
ठीक आहे, व्ही I P entry.
खूप मस्त वाटलं,
आम्ही महाराजाला जेव्हा गेलो तेव्हा मी फक्त तिकडे जाऊन दादाला विचारलं त्या की हे एंट्री कुठून आहे आणि मला व्लॉग शूटसाठी भेटेल का? तर तो बोलला एंट्री तिकडून नाही, पण तुला व्लॉग शूटसाठी पाहिजे तर मग तू डायरेक्टली या व्ही आय पी एंट्रीने घुस. तर मग त्यांची मला मम्मीला आम्ही आम्ही सगळे मग व्ही आय पी एंट्रीने गेलो. आम्हाला लाईनमध्ये लागायलाच गर गरजच नाही लागली. पण आणि बाई विरारचा रा महाराजा एवढा भारी आहे ना, लिटरली म्हणजे लालबागला जाण्याची गरजच नाही आहे. लालबागचं दर्शन इथे होतंय आणि सेम लालबागसारखी मूर्ती होती. यावर्षीची लालबागची मूर्ती माहिती नाही कशी होती आणि कशी आहे, कारण मी गेलो नाही आणि आता लालबागचं दर्शन पण बंद झाले असं मी ऐकलं होतं. सो त्यामुळे मी बोलतोय. तर मम्मी कसं वाटलं सांग जरा
खूप छान वाटलं. आनंद, मन शांत, एकदम रिलॅक्स असं वाटलं.
आज. आणि मम्मीला तो मा मम्मीने विरारचा राजा पण नव्हता बघितला, तर मम्मीला विरारचा राजा पण दाखवला. तर काय आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. अजून
अं, माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही या ब्लॉ ब्लॉगला प्रोत्साहन द्या, बघा, प्लीज कमेंट्स करा आणि जितकं होतोय तितकं शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
तर काही अजून दोन मला मला वेस्टला पण जायचं आहे. मला माझ्या मित्रांनी बोलवलं होतं की भावा तू शिरपालचा राजा येऊन बघ, मला बोलला होता, बट मला जायला नाही भेटलं. उद्या जर मला जमलं तर मी जाईल, तो पण ब्लॉग बनवेन. आणि मेन आपला ह्याचा मला फुलपाड्याला पण एका पोराने बोलवलं आहे, तिकडे पण मला जायचं आहे. तर तिकडे पण जाणं माझे सगळे पेंडिंग्स राहिले, तर ते पण आपण झाले तर कवर करू.
पण तिथपर्यंत हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आणि लास्टला जे म्हणजे होते गरिबाचा राजा आणि ह्याचा महा महाराजा, विरारचा महाराजा आणि सम्राट, हे तीनच मेन गणपती बाप्पा होते. I mean विरारचा राजा पकडून हे चारच मेन गणपती बाप्पा होते जे विरारचे मेन होते ईस्टमधले. आता वेस्टमधले अजून खूप आहेत. आणि शिरपाल गण शिरपालचा राजा ईस्टला, आपला वेस्टला न्यू विवा कॉलेजच्या इथे आहे I think, तर तिकडे पण मला जायचं आहे. जर मला जायला टाईम म्हणजे माझ्याकडे जर टाईम भेटला तर मी जाऊन तो पण ब्लॉग तिकडचा पण कॅप्चर करीन. पण तिथपर्यंत आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि जाऊन लवकर शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा डूड. आणि जसं मागच्या ब्लॉगला प्रेम दिलात, खरं सांगतोय खूप प्रेम दिलात, तसंही या ब्लॉगला पण प्रेम द्या. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, लव you.